जो काळ आहे हा अभ्यासाचा काळ आपल्याला माहिती आहे, दहावी असू द्या नववी असू द्या, आपल्याला अभ्यास करावा लागतो. अभ्यासाबरोबरच लक्षात घ्या इतर अनेक गोष्टीमध्ये सातत्याने लक्षात घ्या आपल्याला समायोजन करावं लागतं. आणि मग हा अभ्यास करत असताना अभ्यास असेल, घरातली कामं असेल, आपल्या मित्र मैत्रिणी असतील, लक्षात घ्या यांच्याबरोबर आपण समायोजन करत असताना बऱ्याचदा काय होतं लक्षात घ्या आपल्याला मानसिक ताणतणाव येत असतो. आपण जरा टेन्शन म्हणतोय, हा सो इंग्लिश मधला शब्द आहे. हे लक्षात घ्या, टेन्शन आल्यामुळे काय होतं लक्षात घ्या, बरेच जण लक्षात घ्या फ्रस्ट्रेट होतात, निराश होतात आणि मग यातून काय होतं बऱ्याच जणांचा अभ्यासात लक्ष लागत नाही. आणि मग हे जर ताणतणाव आपल्या जीवनात येत असतोय, हा जो ताणतणाव आहे यामुळे लक्षात घ्या किंवा बऱ्याचदा आपण परीक्षा देत असतो, अपयशाची भीती वाटत असते, या ताणतणावातून मुक्त होण्यासाठी लक्षात घ्या आपणास लक्ष आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्ट मुंबई यांच्या मार्फत लक्षात घ्या एक संपूर्ण जिल्हाभरातल्या विद्यार्थ्यांसाठी आरोग्य मानसिक आरोग्य कार्यक्रम, म्हणजे मानसिक आरोग्य कसं संतुलित राखायचं याचा एक कार्यक्रम राबवला जातोय तो आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्ट मुंबई यांच्याकडून. आणि या संदर्भात आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत भारती अनिल जाधव मॅडम आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आपली संस्था, शाळा आपण सर्वांच्या कडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मी मॅडमना विनंती करतो की आपण आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. हा, समोर या Last bench.
नमस्कार सगळ्यांना. तर आपल्याला वेळ कमी आहे, तुमची सुट्टीचा टाइम झालेला आहे ना, त्यामुळे सगळ्यांनी शांततेचं सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे. तर माझं नाव भारती अनिल जाधव, मी जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम आणि आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्ट यांच्यामार्फत जो एम पॉवर संवेदना प्रकल्प हा सुरू आहे, जो छत्तीस जिल्ह्यामध्ये चालतो, त्याच्यामार्फत मी सांगली जिल्ह्यासाठी काम करते. तर आज आपल्या शाळेमध्ये मी मानसिक आरोग्याची माहिती सांगण्यासाठी आलेले आहे. तर संस्थेचा उद्देश असा आहे की तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत मानसिक आरोग्याची माहिती पोहोचणं, शाळेतली मुलं जी ज्यांना खरंच किशोरवयीन अवस्थामध्ये तुमचे असे काही प्रॉब्लेम्स असतात की ज्या ठिकाणी तुम्ही आई वडिलांना किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींना बोलू शकत नसाल, तर त्या ठिकाणी तुम्हाला योग्य प्रकारचं काउन्सिलिंग केलं जातं. जो चौदा चारशे सोळा मी नंबर दिलेला आहे. तर सगळ्यांना माहिती पोहोचणं आणि जर मानसिक आजार काही असेल तर तुम्हाला वेळेत उपचार मिळणं. म्हणजे मी जे माहिती सांगते की मुलं हसतात की असं नाही की तुम्हाला आता तो त्रास आहे, पण भविष्यात जाऊन जर पुढे कधी हा तुम्हाला त्रास झाला किंवा तुमच्या घरच्यांना असेल, तुमच्या शेजारच्यांना असेल, तर तुम्ही त्यांना ती माहिती सांगू शकाल की आपल्याला ह्या ह्या ठिकाणी हे उपचार मिळाले जा मिळतात किंवा हा टेलिमानस नंबर आहे, या ठिकाणी तुम्ही कॉल केला तर तुम्हाला योग्य प्रकारचं मार्गदर्शन केलं जातं. हे माहिती होण्यासाठी मी तुम्हाला थोडक्यात माहिती आज सांगणार आहे. तर बाळांनो, आरोग्य म्हणजे काय की फक्त शारीरिक आरोग्य नाही, तर आरोग्य म्हणजे मानसिक आरोग्य, सामाजिक आरोग्य हे सुद्धा असतं. तुम्ही तुम्ही समाजामध्ये कसे राहता, तुम्ही समाजामध्ये कसं व्यवहार करता, तुम्ही आता शाळेमध्ये आहात तर एकमेकांशी तुम्ही कसं व्यवहार करता किंवा प्रत्येकाचा स्वभाव बघा वेगवेगळा असतो, बरोबर आहे? तर तुम्ही व्यवस्थित मित्रांशी बोलता का? एखादा चिडका मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तुम्ही मित्रमैत्रिणींच्या मध्ये एकमेकांना चिडवणं वगैरे असं जर प्रकार असेल तर त्याचा सुद्धा मुलांच्या मनावरती परिणाम होतो. आणि त्या गोष्टीचा सतत विचार करून करून एखादा मुलगा जर शांत बसत असेल वर्गामध्ये किंवा त्याचं पुढे जे शिकवलेलं सुरू असतं शिकवायचं त्यामध्ये लक्ष लागत नसेल, एखाद्याला पाठांतरची समस्या असेल किंवा एखाद्याची खूप इच्छा आहे मला खूप चांगला अभ्यास करायचा आहे पण ते होतच नाहीये, पुढे तुम्ही पुस्तक घेऊन बसताय भरपूर वेळ पण ते पाठ होत नाही किंवा त्या ठिकाणी लक्ष लागत नाही, त्या ठिकाणी तुमचा मनामध्ये दुसरा विचार येतात. जर असं असेल तर तुम्हाला थोडंसं मानसिक आजार किंवा त्या पद्धतीचं उपचाराची गरज आहे. म्हणजे काय, तुम्ही वेडे आहात असं नव्हे, पण तुम्हाला हा चौदा चारशे सोळा हा जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून.